सर्वांना. जवळजवळ आठ दिवसातून आज मी व्हिडिओ बनवते. मम्मीकडून आल्यापासून एकही व्हिडिओ बनवला नाही मी, कारण ब्लाऊज होते आणि इतर कामही होतं. गावाला गेल्यानंतर घरचं काम तसंच राहतं. तर आल्या आल्या सर्व कामं केली मी, ब्लाऊज वगैरे शिवले. आणि आज पाऊस येतोय आणि लाईट गेली, त्याच्यामुळं मला काम नाही. लाईट गेल्यावरती माझी मशीन मोटरवरती आहे, त्याच्यामुळं मी निवांतच असते लाईट गेल्यावरती. आणि एवढा जोरात पाऊस चालू आहे ना, पाऊस आता सध्या उघडला आहे, पण जोरात पाऊस होता, त्याच्यामुळं लाईट गेली. तर चला म्हणलं की वेळ आहे आपल्याकडं, तर आपण व्हिडिओ बनवूया. तरी बाज विणून आणलेली आहे, मम्मीकडूनच आणलेली आहे. तर मी दाखवलीच नव्हती कारण वेळच नव्हता आणि व्हिडिओही बनवला नव्हता. तर दोन माणसं आरामात झोपू शकतील, छोटी छोटी अशी बाज आहे. तर आरुष बाहेर पावसात खेळतोय, तेही तुम्हाला दाखवते. पिचकारीमध्ये पाणी भरतोय. येतंय का पाणी? मग
अगं मी उगाच घेतली.
या आमच्या म्हशी, त्यांना आज खूप आराम भेटलाय, थंड थंड वाटतंय, मस्त अशा चारा खायला लागल्या त्या. ए आरुष पडशील, आरुष खाली जाऊ नको, ये वरती ये ना,
मम्मी पिचकारी डबल डबल लाव व्हिडिओ.
खाली जाऊ नको आरुष, कशाला भिजतोय, ये इकडं चल. समोर चाफ्याचं झाड दिसतंय, तेही मी मम्मीकडून आणलेलं होतं. खूप मस्त फुलं लागलेत त्याला आता पावसामध्ये. काय रे आरुष, काय झालं? जाऊ नको आरुष पावसात भिजायला. आरुष पूर्ण फरशीवर पाणी आहे, पडशील बघ. ये लवकर इकडं चल. हे आहे आमचं सीताफळ. सीताफळावरती घेवड्याचा वेल आहे
मम्मी मला दाखव ते आंघोळ करताना.
आणि इकडं आहेत नारळाची झाडं, इथं आणि इथं पण दिसतंय. चार झाडं आहेत नारळाची आणि पाणीच नव्हतं त्यांना, त्याच्यामुळे जराशी पिवळी दिसते. वॉटर सप्लायला पण रोज पाणी येत नाही, दोन दिवसातून पाणी येते.
मम्मी मला आंघोळ करताना दाखव.
आरुषची कशी नोटंकी चालू. आरुष चल ना.
आणि इथं आहे मोगऱ्याचं झाड, त्याला बांधलं होतं, सुटलंय ते, त्याच्यामुळं पलीकडच्या साईडला पडलंय, भिंतीच्या साईडला पडलंय. खूप मोठं आहे, व्यवस्थित दिसत नाही. थंडी वाजते का?
हा. आंघोळ केली, आंघोळ के आंघोळ केली.
कशाला गेला पावसात? कशाला गेलता? रोज हा चार ते पाच वाजता आंघोळ करत असतो. आज पण करायची म्हणत होता, पण मी करून दिली नाही आंघोळ, कारण पाऊस पडत होता आणि पाण्याचं पण शॉर्टेज आहे. तरी पण वरचे सिंटेक्स भरलेले आहे, तरी पण जनावरं आम्हाला वापरायला पाणी आणि किचनमध्ये पाणी लागतं, त्याच्यामुळं मी ह्याला आंघोळीला पाणी दिलेलं नाही, कारण पाणी खूप जपून वापरायला लागतं. दोन ते तीन दिवसातून पाणी येतं आणि ह्याला रोजच आंघोळ करायची असते. होय, आला ना होऊन थंड पावसात.
हो का?
हां, सर्दी आली तर काय करायचं?
अजून भिजायचं काय तर भिजली.
चला आपण चहा बनवूया. पावसाचं वातावरण आहे मस्त. तर आता आम्ही करणार आहे नाश्ता, चहा बिस्किटांचा. रोजच असतोय पाच वाजता. आता पाच वाजलेत,
मग अय सा
कारण तीन वाजता पाऊस चालू झाला होता. वारं पाऊस थोडा थोडा येत होता आणि आत्ता पण चालूच आहे, पूर्ण थांबलेला नाही. तर घरात काही काम नाही, थोडीशी भांडी पडलेली आहेत आणि स्वयंपाक तर संध्याकाळी बनवायचा, त्याच्यामुळं निवांतच आहे. बघू चहा बिस्किट खाऊन थोडंसं कटिंग करते, लाईट नाही तोपर्यंत ब्लाऊजचं, हो ना. आणि ही मस्त अशी फ्रेश वातावरणात बाज काढायची बाहेर आणि याच्यावरती बसायचं, अभ्यास करायचा, ब्लाऊजला हुकं लावायची. खूप छान वाटतं बाहेर बसून लावायला, कारण मम्मीकडं पण आहे अशी बाज, म्हणून मला खूप दिवसापासून इच्छा होती की अशी बाज बनवायची आणि बाहेर बसून म्हणजे बाहेर बसून असं म्हणजे कोणतंही काम करायचं, भाजी निवडायची किंवा काही असं. म्हणजे माझ्या घरासमोर असं बाहेर काही असं बसण्यासारखं नाही, म्हणजे असं बाहेर असा मोठा पसरून असा ओटा किंवा पोर्च पण छोटाच आहे, असं पसरून नाही, तिथल्या तिथंच. त्यासाठी मला असं अंगणात काहीतरी म्हणजे तिथं बसून भाज्या निवडायला, हुक लावायला, ब्लाऊजला हात शिलाई करायला, म्हणजे अशी बाहेरची कामं करायला, अंगणात बसून करायला मला खूप आवडतं. त्यासाठी ही बाज बनवली. मम्मीच्या तिथं खूप साऱ्या बाजा आहेत आणि मामाचे, आजोबांचे, आरुच्या मामाची.
काळी पांढऱ्या.
तर
मम्मी तुला कस काय
बांबुर्डीची आठवण कोणाची काय आहे?
माणसाची.
मानशीची. मानशीची लय आठवण येते का तुला?
ए
तुझे फ्रेंड लोक कोण कोण होते भांबुर्डीत रे?
तो कोण नाही.
लास्ट तो मी व्हिडिओ चालू करायच्या आधी सांगत होता, मी स्टॉप केला होता व्हिडिओ, तर तो सांगत होता असं तसं हे ते. मी व्हिडिओ चालू केला का त्यांना बंद केलं सांगायचं. त्याला असं समोर कोणाच्या समोर सांगायला आवडत नाही, विचारलं तर तो सांगत नाही. पण त्याला खूप आठवण येते भांबुर्डीची. तिथं खूप आंब्याची झाडं, प्रत्येक फळांचं झाड आहे. मी व्हिडिओ तिथं काढायला मला तिथं गेलं का खूप सारं काम असतं, त्याच्यामुळं मला व्हिडिओ काढणंच होत नाही. आणि मी जास्त दिवसांसाठी जातही नाही, कमीत कमी चार दिवस पाच दिवस एवढ्याच दिवसात जाते आणि दिवसांसाठी जाते. आणि ते पण यात्रा होते म्हणून एवढे दिवस गेले होते, पाच दिवस. नाही तर मी वन डे ट्रिप असते माझी, एक दिवस जायला, रात्रीचं राहायचं आणि सकाळ परत यायचं, असा माझा प्रवास असतो माहेरचा. त्याच्यामुळे मला तिथले व्हिडिओ काढायला जमत नाही. तिथं खूप सारी फळांची झाडं आहेत, असं नाही की इथं हे फळाचं झाड नाही, सगळी झाडं आहेत. आंबा, पेरू, चक्कू, सीताफळ, रामफळ, नारळ, सगळी फळांची झाडं आहेत तिथं. नंतर ना लिंबाचं पण झाड आहे. आणि असं नाही की म्हणजे कशाचं झाड आहे,
बोरीच.
बोरीचं झाड आहे, बोरांचं, छोटी छोटी बोरं. तर अशी झाडं आहेत. त्याच्यामुळं मला आवड आहे की झाडं लावायची. मी तर प्रत्येक वेळेस झाडं लावते. लग्नाला सात वर्ष झाले, सात वर्षापासून मी झाडं लावत आले. पण काय होतं की
मामा खाली
जिथं आम्ही राहतो इथं माळरान आहे, त्याच्यामुळं झाडं व्यवस्थित येत नाही तिथं. तरी पण मी नारळाची झाडं लावून तीन वर्ष झाले, रनिंग तिसरं आहे. आणि आंब्याचीही झाडं आहेत. आणि इथं असं नाही की म्हणजे समा सामूहिक जागा आहे, त्याच्यामुळे इथं शेळ्या मेंढ्या येत असतात पावसाळ्यात आणि झाडं पण खात असतात. चांगलं त्याला कंपाऊंड करावं लागतं, त्याच्यामुळं नारळाची झाडं आलेली आहेत. खालच्या बाजूनं मी खूप छान कंपाऊंड केले नारळाच्या झाडांना, शेळ्या वगैरे येऊ शकत नाहीत. त्याच्यामध्ये आंब्याची पण झाडं लावलेत. बघूया येतात की कसं. एवढा उन्हाळा होता, तीन दिवसातून पाणी येत होतं, दोन दिवसातून पाणी यायचं, तिसऱ्या दिवशी पाणी यायचं. तरीही मी झाडांना पाणी घालून घालून झाडं माझी आहेत, म्हणजे असं नाही की जळाली पूर्ण. तर पावसाळ्यामध्ये त्यांना खत वगैरे टाकणार आहे, नारळांचा खत, त्याच्यामुळे अजून चांगली वाढतील झाडं. तर चला गप्पा मारत बसले. पाऊस पूर्ण थांबलेला आहे.
इथं मी चहा बनवत आहे. आरुष कसा मध्ये मध्ये करतोय, त्याची नेहमीची जागा बसायची आहे, कारण किचनही खूप मोठा आहे. यासाठी मी त्याला लहानपणापासूनच तिथं बसवत होते, पण त्याला सवयच लागून गेली तिथं बसायची. तो जेव्हा छोटा होता तेव्हा मी त्याला किचनवरती ठेवायची आणि स्वयंपाक करायची, म्हणजे लक्षही राहायचं आणि माझा स्वयंपाकही व्हायचा. त्याला तशीच सवय लागली किचनवरती बसायला. आता मोठा झाला तरीही तो तिथेच बसतो. तर दिवसभर त्याने एवढी भांडी पाडलेली आहे, बट अशी भांडी घासून झालेली आहे. इथं चहाही तयार झालेला आहे. मस्त असा बाहेर पाऊस येतोय.
हा नीट धरले. काय ग?
मस्त अशी पाण्याची सोय तर झाली.
आमच्या तर बघ की, तिकडे बघ की.
हा, तर मस्त असा थंड वारा सुटलेला आहे.
मग उचलू.
नाही बाबा, उचलून नाही घेणार तुला.
ए, धिंगाणा, धिंगाणा.
चल, सिंटेक्स मध्ये पाणी किती आहे बघूया. हा, तेच. हं, ये इकडं. हाय की अर्धे अर्धे. आत पावसाच्या पाण्याने अर्ध्याच्या वरती बॅलर भरला, तेवढीच मदत झाली. तर चला, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.